आपण जर पाहत असाल, जे काही मागच्या दोन तीन दिवसामध्ये घटना घडल्या, महाराष्ट्रामध्ये पण घडल्यात आणि इथं पण घडल्या. बहुतांश घटना या जरी कुठला पदाधिकारी ह्या पक्षाचा असेल, कुठल्या तरी पक्षाचा असेल, पण हे व्यक्तिगत वाद, कुठला तरी आपसात असलेला द्वेष हा त्या भावनेतून घडलेले सगळे प्रकार आहेत. कोणाच्या व्यक्तीच्या मनामध्ये एखाद्या व्यक्तीबद्दल काय भावना येईल आणि ती भावना प्रत्यक्षात कृतीमध्ये कधी रूपांतर होईल हे सांगणं किंवा याचं जजमेंट करणं हे कोणाला शक्य नाही. पण तरीसुद्धा ज्या घटना घडत आहेत या घटना आवरणं आणि याच्यावर वेळेवर कसं निर्बंध आणता येईल यासाठी आपण प्रयत्न करतोय. निश्चित पोलीस आपल्या आपल्या पद्धतीने काम करत राहील. अजून त्याच्यामध्ये जी काही यंत्रणा आहे पोलिसांची यंत्रणा, त्यामध्ये सुधार करण्याची गरज आहे, तर ते प्रत्येक पोलीस आपल्या आपल्या जबाबदारी पार पाडत ते नियंत्रणात आणेल. नाही, मला असं वाटतं की प्रत्येक समाजाने आपली भूमिका घेतली किंवा घेतायत. खरं तर गावामध्ये जे आता प्रतिनिधी आहेत, सरपंच असतील, सोसायटीचे चेअरमन असतील, एखादा दूध संकलन केंद्राचा चालवणारा एखादा शेतकरी असेल, मोठा शेतकरी असेल, आता ही जबाबदारी खालपर्यंत प्रत्येकाने घ्यायची आहे की सामाजिक तेढ आपल्या आपल्या गावामध्ये निर्माण होऊन देऊ नये यासाठी आता लोकांनी पक्षविरहित प्रयत्न करणं आवश्यक आहे. नगर जिल्ह्यामध्ये आमचा तो प्रामाणिक प्रयत्न राहिला. मी माझ्या परीने जेवढे कार्यकर्ते आहेत दोन्ही समाजाचे, मी त्यांना सांग आम्ही त्यांना हेच समजून सांगायचा प्रयत्न करतो की ठीक आहे, भूमिकाही मांडा, तुमचेही नेते मांडतील, पण गावाची शांतता की गावामधले आपले मैत्रीपूर्ण संबंध, सामाजिक सलोखा हा बिघडता कामा नये, ही जबाबदारी लोकप्रतिनिधींनी घ्यावी. नाहीतर मग अन्यथा याचा आधार घेत कुठल्याही समाजाचे समाजकंटक, म्हणजे प्रत्येक समाजामध्ये दहा टक्के समाजकंटक असतात, पण ते कुठल्याही जाती धर्माचे असो, हे या याचा फायदा घेऊन गावात शांतता भंग करण्याचा प्रयत्न करतील, महिला सुरक्षितता धोक्यात येऊ शकते. म्हणून प्रत्येक लोकप्रतिनिधींनी पक्षविरहित, जाती धर्माविरहित जे काही आपण वर्षानुवर्ष छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये, शाहू महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये सामाजिक सलोखा कायम ठेवून राजकारण केलं, ते सामाजिक सलोखा गावामध्ये बिघडता कामा नये. ही खासदाराची पण जबाबदारी आहे, आमदारांची पण जबाबदारी आहे, सरपंचाची जबाबदारी आहे, सगळ्यांची जबाबदारी आहे. जे मतं मागायला गेले हे प्रत्येकाची जबाबदारी आहे, प्रत्येकाने ते करावं, अन्यथा महाराष्ट्र पुढं अतिशय गंभीर परिस्थितीमध्ये जाईल असं माझं व्यक्तिशः मत आहे.